Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपचे जिल्हा सरचिटणीस वैजापूरचे डॉक्टर दिनेश परदेशी आज यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात पक्षप्रवेश केलाय. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा बाजार बुणगा असा उल्लेख केलाय. अमित शाह हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत.
आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की मी भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आला, भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो भेसळीचा कार्यक्रम तुम्हाला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे. काल परवाकडेच म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार बुणगे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार बुणगे आहे यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं, त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काय बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. सभेत आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार बुणगे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेला, नागपूरला येऊन गेला हा बाजार बुणगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.